मंडळी, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी प्रकट दिन आहे. या दिवशी स्वामी सेवेसोबतच नैवेद्य अर्पण करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. तर नैवेद्य या दिवशी दूध साखरेचा, पेढ्यांचा किंवा एखाद्या फळांचा रसाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात, तरीसुद्धा चालतो. पण शेवटी काय तर आपल्या मनाचा भाव महत्त्वाचा आहे. त्यामुळे या दिवशी स्वामींच्या आवडीच्या पदार्थांपैकी कोणताही पदार्थाचा नैवेद्य दाखवावा तरीही चालतो. स्वामींच्या आवडीच्या पदार्थांमध्ये सर्वात आधी येतात ते म्हणजे बेसनाचे लाडू. त्यानंतर पुरणपोळी तुम्ही बनवू शकता आणि हे सुद्धा जर तुम्हाला शक्य नसेल तर वरण भात भाजी पोळी करावी. यामध्ये घेवड्याच्या भाजीचा समावेश आपण करावा. या व्यतिरिक्त तुम्ही खीर बनवू शकता. नैवेद्य अर्पण करताना पाण्याचा भरीव चौकोन काढून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. यावेळी दिवा लावलेला असावा. हातात पाणी आणि तुळशीपत्र घेऊन तीन वेळा पाणी फिरवून गायत्री मंत्र म्हणावा. अशा प्रकारे नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर नैवेद्य झाकून ठेवावा आणि वीस ते पंचवीस मिनिटं झाल्यावर तो आपण प्रसाद स्वरूप ग्रहण करावा. श्री स्वामी समर्थ.